मारहाण करणाऱ्यांवर गृहमंत्र्यांनी कठोर कारवाई करत फौजदारी गुन्हा दाखल करून अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून हकालपट्टी करावी, अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली आहे. लातूरमध्ये तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. निवेदन द्यायला गेलेल्यांना तुम्ही मारता, ही कोणती मगरुरी आहे? विजय घाडगेंनी काय केलं याचं उत्तर आम्हाला पाहिजे. त्यामुळे मराठा समाज स्वस्थ बसणार नाही. अजित पवारांनी अशा कार्यकर्त्यांवर अंकुश ठेवला पाहिजे. ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई करत त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी, अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे.
दादा, काल लातूर येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे शेतकऱ्यांच्या बाबतीत निवेदन देण्यासाठी आणि माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या त्या कृत्याच्या निषेधार्थ प्रतीक अभिनव आंदोलन म्हणून पत्तेचा बॅट त्यांना देताना त्या छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे यांच्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जीवघेणा हल्ला केला. यावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, याच्यावरती अजितदादांचा अंकुश असणं गरजेचं आहे. जो पक्ष चांगला वाढायला लागलाय, तरुणाची फळी जुळायला लागली, ज्यांच्याकडे जे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते हे जे नुसते आव्हान आहेत, अशांमुळं अजितदादा डबघाईला यायला लागले. हे सत्य आहे, डबघाईला यायला लागले अजितदादा. ते विजूभैयाने केलं काय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. विजूभैयाने काय केलं की शेतकऱ्यांची मागणी घेऊन गेले, ते संघटना वगैरे हे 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 भाग बाजूला ठेवा, पण ते लेकरू आज शेतकऱ्यांसाठी लढायला तिथं गेलं, निवेदन दिलं, तुम्ही मारता, तुम्ही मारता त्याला, हे कुठले मगरूर आहे? याच्यावरती समाज सुद्धा आता गप्प बसणार नाहीये, कारण ते शेवटी विजूभैया हे लेकरू समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी भांडायसाठी तिथं गेलं होतं. त्वरित कठोर कारवाई गृहमंत्र्यांनी त्या मारहाण करणाऱ्या कोण व्यक्ती मला माहित नाही त्यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि अजितदादांनी यांना ज्या पदावर बसलेला असेल तो हानमार करणार त्या पदावर तात्काळ त्याची हकालपट्टी करायला पाहिजे. त्याचा राजीनामा घेऊन त्याला त्याच्यावरती फौजदारी गुन्हे जे आहेत ते सुद्धा पक्षातर्फे सुद्धा करायला पाहिजेत. हकालपट्टी होणं तर 100% गरजेचं आहे त्याचं.
दादा, अजितदादांनी ट्विट करत सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे स्पष्ट आदेश दिलेल्याचं एक ट्विट सध्या व्हायरल होत आहे.
ते मला माहित नाही, परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई ज्यांनी विजूभैयावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावरून तर हाकूनच द्यायला पाहिजे. मी आता रात्रीच सांगितलंय की असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतेत, कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय, चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळतंय, पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हाणमार करतात आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो. बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ते हल्ला घडून आणायला लावलेला आहे. तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडून आणायचा सांगितलाय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते शेतकऱ्याचं लेकरू आहे हो, विजूभाई हे शेतकऱ्याचं लेकरू आहे. ते जर आज मागणी करायला गेले की शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या, तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोपं जाणार नाहीये तुम्हाला सुद्धा. अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण हकालपट्टी करायला पाहिजे, त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे, कारण ही जातीवाद चांगला नाही.